विटेवरी कर तटावरी ठेवूनिया. तुळशी हार गळा ते पितांबर,
नमस्कार माऊली, जय हरी.
गळा कासे पितांबर, आवडे निरंतर
सकाळचे सात वाजून वीस मिनटं होत आहेत. आपण माऊलींच्या पालखी तळावर लोणंद या ठिकाणी आलेलो आहो.
मकर कुंडले तळपती श्रवणी,
या ठिकाणी बघा कीर्तन चालू आहे आणि समोर बघा,
कुंडले तळपती श्रवणी,
समोर या झाडाच्या अलीकडं माऊलींच्या पादुका दर्शनासाठी ठेवलेल्या आहेत.
कंठे कौस्तुभमणी
स्थानिक भागातील लोणंद परिसरातील भाविक वारकरी दर्शनासाठी आलेले आहेत आणि भरपूर लांबपर्यंत रांग आहेत.
गळा कासे पितांबर,
हे बघा अशा तंबू आहेत वारकऱ्यांचे अजून चालले बघा.
तुळशी हार गळा कासे पितांबर, निरंतर हेची ध्यान.
आता सकाळचे सात वाजून वीस बावीस मिनिटं झालेली आहेत.
कामने माझे हेची सर्व सुख, कामने माझे हेची सर्व सुख, कामने माझे हेची सर्व सुख. आवडीने पाहिना सुख, आवडीने हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर.
सर्व सुख कामने माझे ती सर्व सुख. पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, तुळशी हार गळा काशे पितांबर, तुळशी हार गळा काशे पितांबर. आवडे हेची ध्यान. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर.